नमस्कार, आज तुमचं स्वागत आहे आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही आलेलो आहोत सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील बाणूरगड येथे. अगदी निसर्गरम्य अशा वातावरणात हे ठिकाण आहे. समोरच एकदम प्रशस्त असं बाणलिंग या देवाचं मंदिर आहे आणि यात खूप छान अशी पिंड पण आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा एक कट्टर मावळा इथे होऊन गेला. त्याच ठिकाणी आज आम्ही भेट द्यायला आलेलो आहोत आणि इथला इतिहासही माहिती करून किंवा तुम्हालाही माहिती द्यायला आलेलो आहोत. याच ठिकाणी शिवाजी महाराजांचे महत्त्वाचे आणि जवळचे अत्यंत विश्वासू गुप्तहेर नरवीर श्री बहिर्जी नाईक यांची समाधी आहे. ती तुम्हाला पुढे दिसेलच. नरवीर श्री बहिर्जी नाईक किंवा जाधव म्हणजेच हजार गुणांचा खंडोबा, सोंगे आणि बतावण्या तो फारच बेमालूमपणे करीत असे. मोठा हर, हुन्नरबाज, हजरजबाबी, पक्का नबेल हे सारे स्वराज्याकरिता सारं काही महाराजांकडून दोन्ही हातांनी शाबासकी त्यांनी मिळवली होती, असं श्री शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांनी त्यांच्या ग्रंथसंग्रहामध्ये सांगितलेलं तर आहेच. हिंदवी स्वराज उभा करायचं, रात्रंदिवस युद्धाच्या प्रसंगात रणांगणावर लढायचं तर शत्रूच्या पक्षाच्या अधिक उणे स्थानाची खडानखडा माहिती राज्याला असली पाहिजे. याकरिता राज्याचं हेर खातं अतोनात प्रभावी असलं पाहिजे आणि हे सत्य श्री छत्रपती महाराज यांनी ओळखलेलं होतंच. या कामासाठी लागणारा मूर्तिमंत हिरा म्हणजे श्री बहिर्जी नाईक होय. बहिर्जी नाईक हे व्यक्तिमत्व असं होतं, कधी फिरस्ता तर कधी गोसावी, कधी फकीर तर कधी अडबंग, तर कधी वासुदेव, कधी कुडमुड्या जोशी तर कधी नंदी बैलवाला, तर कधी डोंबारी, एक की दोन अशी अनेक रूपे शत्रूच्या गोटात जाऊन प्राणाची पर्वा न करता ते हेरगिरी करत असत. त्या नरवीर श्री बहिर्जी नाईक किंवा जाधवांचे हे समाधीस्थळ आहे. ही पाहू शकता तुम्ही समोर समाधी. याच किल्ले बाणूरगडावर हेरगिरी करत असताना कधी नव्हे ते हे रत्न शत्रूच्या ताब्यात सापडले. कोणी म्हणतं शत्रूच्या तलवारीचं घाव शरीरावर पडून येथे श्री शंभू महादेवापाशी या अवलियाने आपले प्राण सोडले, तर कोण म्हणतं भाल्याचे टोक वर्मी लागून त्यांचे प्राण मावळले, अशी ही आख्यायिका आहे. परंतु इतिहास हा मुका आहे. पण आज हे समाधीस्थान हिंदुस्थानाचे स्फूर्तिस्थान बनले आहे. धन्यवाद. आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका.